नमस्कार, मी Dr.Raviindra varale. आपण बोलतोय मंथन वेदा वेलनेस जंक्शन या हॉस्पिटलच्या माध्यमातून. आणि आज आपण बोलणार आहोत की शुगरचे पेशंट इन जनरल, जे शुगरचे पेशंट असतात त्यांना टाईप 2 डायबिटीज असते, त्यांच्या गोळ्या चालू आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मज्जा आहे म्हणजे आज हा सीझन आहे तो आंब्याचा. आणि ह्या लोकांना बहुतेक करून असं सांगितलं जाते, बहुतेक करून म्हणण्यापेक्षा ते तसंही योग्यच आहे की आंबे खायचे नाहीत, आंब्याने शुगर वाढते. पण मी माझ्या पेशंटना सगळ्यांना ह्या सीझनमध्ये आंबे खायला दिलेले आहे. ते कसे खाण्याची पद्धत आहे किंवा आंबे खायचे का नाही, काय कारण आहे त्याला, किंवा खाताना कशा पद्धतीनं खायचे, हे जर आपल्याला एक बेसिक समजलं तर आपल्याला आंबे खायचे की नाही हे कळतं, आणि खायचे तर कसे खायचे हे पण आपल्याला समजतं. ओके, तर मग आपण आज डिस्कस करणार आहे की शुगरच्या पेशंटनी आंबे खायचे तर कसे खायचे आणि का खायचे नाही किंवा का त्याचं कारण काय त्यापेक्षा. तर चला आपण बघूया शुगर, ज्यांना शुगरच्या सकाळी, दुपारी, संध्याकाळी गोळ्या आहेत किंवा सकाळच्या गोळ्या आहेत, आपल्याकडे एकतरी आपण शुगर रिव्हर्स करतो 3 महिन्यामध्ये, आणि तुमच्या चौथ्या पाचव्या दिवशी गोळ्या पूर्ण बंद होतात ॲलोपॅथीच्या शुगरच्या. आपल्याकडे लाईफस्टाईल तुमची चेंज केली जाते आणि शुगर नॉर्मल लेवलला आणली जाते, जेणेकरून तुम्ही नंतर काहीही तुम्ही योग्य प्रमाणात खाल्लं तर सगळ्या गोष्टी खाऊन पिऊन व्यवस्थित आनंद घ्यावा, म्हणजे जेणेकरून आलेल्या जन्माला आल्यानंतर आयुष्याचा आनंद आपण सगळ्या गोष्टींनी घ्यावा, पण त्या प्रमाणात असल्या पाहिजेत, जेणेकरून आपण लाईफस्टाईल चेंज करतो आणि तुम्हाला त्या गोष्टीचा आनंद येण्यासाठी मदत करतो. पण डायरेक्ट या गोष्टीकडे येऊया. तर आंबा त्याच्यामध्ये असं काय आहे की जे आपण खायचं नाही, म्हणजे का खायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. तर आंब्याचा एक ग्लायसेमिक लोड आणि ग्लायसेमिक इंडेक्स असतो. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय की तुम्ही खाल्ले कुठलेही पदार्थ खाल्ल्यानंतर की त्याने किती शुगर तुमची पटकन वाढते, स्पाईक होते, ह्याचा रेट असतो तो ग्लायसेमिक इंडेक्स असतो. आणि तो आंब्याचा आहे तो साधारणतः 51 ते 60 आहे. साधारणतः एक 55च्या 50च्या आत तुम्हाला चांगला मानला जातो, पण हा 51 ते 60च्या दरम्यान आहे. ओके, 60-65 नंतर हा खूप अजिबात खायचं नाहीये. ग्लायसेमिक इंडेक्सचं जे काय पदार्थ आहे ते 60च्या पुढे असेल तर खायचं नाही, 51 ते 60च्या दरम्यान हा आहे, त्यामुळे हा खायचा नाही असं म्हटलं जातं. ओके, दुसरी गोष्ट अशी आहे की ग्लायसेमिक लोड म्हणजे ऍक्च्युअल त्यामध्ये शुगर किती आहे, लोड किती आहे, तर हा आहे साधारणतः 8 ते 9. त्यामुळे ग्लायसेमिक लोड ह्याचा कमी आहे, ग्लायसेमिक इंडेक्स ह्याचा जास्त आहे. म्हणजे आंब्यापासून मिळणारी शुगर जरी कमी असेल तर ती पटकन वाढण्याचं प्रमाण म्हणजे रक्तात पटकन वाढण्याचं प्रमाण त्याचं आहे ते फास्ट आहे, त्यामुळे आंबा खाऊ नका असं म्हणतात. पण याच्या पाठीमागं थोडंसं आपण गेलं तर आंब्यामध्ये काय काय आहे जे आपल्या बॉडीसाठी चांगलं आहे, तर आंबा खाल्ल्यामुळे तुमची इम्युनिटी बूस्ट होते, तुमच्या डोळ्याची हेल्थ चांगली असते, स्किनसाठी आंबा चांगला आहे, किंवा डायजेस्टिव्ह सिस्टम इम्प्रूव्ह करण्यासाठी आंबा चांगला आहे, हार्टसाठी आंबा चांगला आहे. पण हे सगळ्या गोष्टी आंब्यामध्ये पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, अँटीऑक्सिडंट असल्यामुळं तुमच्या ह्याच्यामध्ये इम्युनिटी किंवा इन्फ्लेमेशन जे असते ते रिड्यूस करण्यासाठी आंब्याचा उपयोग होतो. पण याच्याबरोबर अनेक गोष्ट आंब्यामध्ये आहे, ती शुगर जास्त आहे आणि त्याच्यामुळे तुमचं वेट गेन होतं, प्लस तुमची शुगर आहे ती वाढली जाते. ओके, पण हा एक भाग आपण एका बाजूला ठेवू की आज सीझन आहे, आंबा खायचे नाही त्याचे कारण किंवा आंबा चांगला आहे आता कळालं. पण आपण भात भाकरी खातोच, शुगरचे पेशंट पाळतात का? नाही पाळत. मग भाकरी, भाजी, भात, आमटी जे खातो आपण सकाळी गोळी खाऊन आपण जे खातो तेवढं तरी आंब्याचं प्रमाण नाहीये, नक्कीच नाहीये. म्हणजे भात, भाकरी, आमटी, भाजी सकाळी आपण जे काही खातो किंवा पोहे खातात शुगरचे पेशंट जे काही खातात तेवढा ऍक्टिव्हली त्याच्यापेक्षा जास्त असं काही आंब्याचं वेगळा प्रकार घडतो असं काही नाहीये. त्यामुळे तुम्ही सकाळी जरी 10 वाजता हे फ्रुट्स म्हणून खाल्ले, आता हे खाण्याचे प्रमाण पण आहे, म्हणजे जे काय आता मी सांगितलं ग्लायसेमिक इंडेक्स, ग्लायसेमिक लोड 100 ग्रॅमच्या आंब्याच्या मध्ये एवढा असतो असं साधारणतः आहे. तर आपल्याला आंबा खायचा आहे किती, तर 1 किंवा अर्धा कप. आता 1 कप म्हणजे काय, तर आंबा कापून त्याचे एक क्यूब तयार करायचा आणि एक बाउल, छोटा बाउल घेऊन तुम्ही ते खाल्लं तरी चालतंय. आता ह्या एवढ्या बाउलामध्ये हे 100 ते 150 ग्रॅमचा एक बाउल होतो तयार आणि त्याच्यामध्ये हे एवढं शुगर तुमचे आहे. पण हा जर आंबा आपण व्यवस्थित खाल्ला तर ही शुगर मेंटेन पण राहू शकते. म्हणजे आपण या शुगरचे पेशंट आंबा खा ह्या सीझनला खाऊ शकतात. तर याच्यामध्ये काय करायचं की समजा एका बाउलमध्ये तुम्ही क्यूब तयार करून कट करून आंबा घेतला आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही चिया बी टाकल्या किंवा फ्लेक्स बीड टाकल्या, त्याच्यामध्ये सीड्स टाकल्या, तर ते अजून तुमच्या शुगरला वाढण्यापेक्षा कंट्रोल करतात आणि मेंटेन करतात. ओके, त्यामुळे तुम्ही असाही आंबा खाल्ला तरी चालतो. मी माझ्या पेशंटना आंबा खायला देतो, अगदी भरपूर खावा म्हणून सांगतो. त्यामुळे तुम्ही ह्या आंब्याचा प्रकार अशा पद्धतीने जरी खाल्ला तरी चालतो. एक बाउल खायचंय आपल्याला, त्यामुळे असं काही पोट मारायची इच्छा मारायची नाही आणि खाताना मनसोक्त खायचं आहे. म्हणजे असं नाही की बाबा माझी शुगर वाढेल हे वाढेल, कारण ऍटलिस्ट ऑलमोस्ट आपण ते तेवढ्या त्यापेक्षा जास्त ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोडचे पदार्थ खातोच. ते खाण्याच्या ऐवजी आंबा आपण पोटभर खायचं, जेणेकरून आपल्याला भात आमटी भाकरीच्या वेळेचं जेवण स्किप करायचं आणि त्याऐवजी हे फ्रुट्स भरपूर खायचे. ओके, भरपूर इन the sense आपल्याला एक बाउल खायचंय, त्याच्यामध्ये या सीड्स टाका, त्यामुळे पोट छान भरेल. वाटलं तर अजून प्लस एक बाउल करा, काही हरकत नाही, कारण तुम्ही गोळ्या सकाळी खाल्लेल्या असतात. आणि जर तुम्हाला यातून शुगरच घालवायची असेल, गोळ्याच नको असतील, ॲलोपॅथीच्या कंटाळा असेल, तर मग आपण मंथन वेदाला अवश्य भेट द्या. शुगर मुक्त राहा आणि गोड राहा. बाय.